छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती येथून समाजाचा दर्जा, किंमत वाढवण्यासाठी प्रत्येकानं राजकीय जागृती ठेवून राजकारणामध्ये उतरलंच पाहिजे, असे माजी जिल्हा परिषद सभापती मनोहरराव सुने यांनी अखिल भारतीय बारी समाज राजकीय विचार मंचच्या आयोजित बैठकीमध्ये बारी समाजाचे राजकीय अस्तित्व या विषयावर ते बोलत होते. राजकीयदृष्ट्या बारी समाजाचा इतर समाजाने राजकीय फायदा घेतल्यामुळे बारी समाज दुर्लक्षित राहिलेला बारी समाज आता संघटित झाला असून समाजातील युवा वर्गांना दिशा देण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. राजकीय पक्षांनी बारी समाजाची दखल न घेतल्यास बारी समाज येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपलं अस्तित्व निर्माण करणार आहे. अमरावती येथील टोंगसे पाटील बिल्डकॉन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड संचलित सभागृह, अभियंता कॉलनी, विकृतनगर, अमरावतीमध्ये आयोजित बैठकीच्या अध्यक्षस्थानी टोंगसे पाटील बिल्डकॉन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष श्रीकृष्णराव टोंगसे, तर प्रमुख पाहुण्यामध्ये डॉक्टर अरविंद कुऱ्हाडे, मनोहर सुने, संजय बोडके, प्रदीप खेडकर आदी मंचकावर उपस्थित होते. आपण संघटित नसल्यामुळे आपल्या बारी समाजाची इतर जातीप्रमाणे कुठेही नाव काढण्यात येत नाही, त्यासाठी आपल्याला संघटित होणं आवश्यक असल्याचंही मनोहर सुने म्हणाले. या बैठकीमध्ये बारी समाज राजकीय स्थितीवर चर्चा करण्यात आली आहे. बारी समाजाचे समाजातील स्थान उंचावण्यासाठी राजकीय धोरण ठरवण्याबाबत चर्चा करण्यात आली आहे. बारी समाज मुलामुलींच्या शैक्षणिक बाबत चर्चा करून धोरण ठरवण्यासाठी चर्चा करण्यात आली आहे. या सभेला संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्या बारी समाजातील गणमान्य मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन मनोहरराव सुने, श्रीकृष्णराव टोंगसे, डॉक्टर अरविंदजी कुहाडे, संदीप सुने यांच्याकडून करण्यात आलंय. सभेमध्ये सल्लागार समिती स्थापन करण्यात आली. त्यामध्ये अध्यक्ष श्रीकृष्ण टोंगसे अमरावती, सचिव प्रभाकर ताडे अकोला, सदस्य डॉक्टर अरविंद कुऱ्हाडे नागपूर, प्रभाकर शिरसाट अमरावती, रामदास बोडके माजी आमदार अकोट, योगेश भोज नागपूर, अशोक कुऱ्हाडे वरोरा, वासुदेव माकोडे अमरावती, कमलाकांत लाडोळे नगराध्यक्ष अंजनगाव सुर्जी, डॉक्टर एस के दलाल जळगाव, जामोद महादेव पकडे अमरावती यांची निवड करण्यात आली आहे. अध्यक्ष मनोहरराव सुने चांदोर बाजार, सचिव संदीप सुने अमरावती, कोषाध्यक्ष प्रमोद कुऱ्हाडे शिरसगाव कसबा, उपाध्यक्ष संजय बोडके अकोट, देविदास येऊल अकोला, अरुण अकोटकर परतवाडा, प्रदीप कुऱ्हाडे मोर्शी, सहसचिव सौ मृदुलाताई पाटील धर्मे मोशी, घनश्याम डकरे अमरावती, सौ वर्षाताई गाडगे नेरपिंग लाईन, दिलीप भोपळे पांढरी अंजनगाव, सहकोषाध्यक्ष डॉक्टर मिलिंद अस्वार जळगाव खानदेश, विनोद हैड परतवाडा, संघटक विलास दामे ब्राह्मणवाडा थडी, प्रसिद्धी प्रमुख सुधाकर टिपरे अंजनगाव सुर्जी, मनोहर मुरकुटे अंजनगाव सुर्जी, अमोल पोकळे कुऱ्हा, सदस्य अनिल सुने अमरावती, विष्णू बोडके, भीमराव कुऱ्हाडे, प्रकाश कातोरे, सचिन इंगोले, किरण सिनकर, हरीश केदार, सुनीता गुजर, योगेश थोरात, अजय सुने, प्रदीप आंबाडकर, अमोल भुते, संजय दारेकर, मनोहर सुने अमरावती अशी कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. यावेळी सर्व समाज बांधवांनी स्वतःच्या कार्याचा परिचय देऊन आपापले मत समाजाविषयी आणि आजच्या राजकारणाविषयी या परिस्थितीचे विश्लेषण केले. राजकीय दृष्टिकोनातून सर्व समाज बांधव एकत्र येऊन राजकारण असो की समाजकारण चांगले कार्य करू शकेल असे, कारण राजकारणामध्ये बारी समाजाची ओळख कमी आहे. फार कमी आमदार, खासदार, नगरसेवक होऊन गेलेत. ग्रामपंचायतामध्ये थोडं प्रमाणात अस्तित्व आहे. या सर्व दृष्टीने विचार करून ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील समाज बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं उत्तम असं माध्यम हे बारी समाज राजकीय विचार मंच आहे. महाराष्ट्रातील बारा बलुतेदार समाज प्रमुखाच्या बैठका घेऊन त्यांच्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बारी समाजाचे प्रभुत्व असलेल्या मतदारसंघामध्ये उमेदवार उभे करण्याचा मानस राजकीय मंचानं केलाय. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप सोने, सूत्रसंचालन प्रमोद कुराडे तर आभार प्रदर्शन विनोद हेंड यांनी केले. प्रभुत्व असलेल्या मतदारसंघामध्ये उमेदवार उभे करण्याचा मानस राजकीय मंचाने केलाय. या कार्यक्रमाचे प्रात्यक्षिक संदीप सोने, सूत्रसंचालन प्रमोद कुऱ्हाडे तर आभार प्रदर्शन विनोद हेंड यांनी केले.
म्हणजे आपण एवढं डिस्कशन केलं तर हे फक्त काही दोन व्यक्ती कार्य करेल असं नाही आहे. याच्यामध्ये ज्या बॉडी आहे ह्या तयार करावं लागेल. पेरेंट्स बॉडी आहे, ॲक्टिव्ह कार्यकारिणी आहे जे ते कार्य करेल आणि पेरेंट्स बॉडी त्याला मदत करेल, अशी कार्यकारिणी इथं तयार करायची आहे. याकरिता अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष आणि पेरेंट्स बॉडी त्याच्यामध्ये जे सिनियर मोस्ट लोक राहतील ते त्याच्यामध्ये राहतील पेरेंट्स बॉडीमध्ये आणि ते वेळोवेळी मार्गदर्शन करतील आणि जिथे कुठे मिटिंग राहतील ते सगळे लोक त्यांना सपोर्ट करतील. तर हे काम आता इथे करायचं आहे.
याच लिंकमध्ये आहे. हे अठ्ठ्याहत्तरच्या तर हे पंच्याहत्तरचे झाले.
नाही नाही हो नाही नाही सिक्स्टी एट सिक्स्टी एट हो, दहा वर्ष लहान आहे मी त्यांच्यापेक्षा.
मग सिक्स्टी टूच आहे का? बरं.
आता आता काय शरीरमानाने तुमच्यापेक्षा म्हातारा दिसून राहिला तसे माझ्या हातीने.
पण तरी तरी मला असं वाटतंय की आपण इथे जेवढे आज बसलो आहे त्यामध्ये वयोवृद्धामधले नंबर एक आणि नंबर दोन हे असावे.
नाही नाही, अशोकराव माझ्यापेक्षा मोठे आहेत.
कोण आहे?
कुराडे अशोकराव एकाहत्तर वर्षाचे आहेत.
हो का? बरं, ठीक आहे.
<laughs> नाही.
जनरली आपण पंच्याहत्तरवी आपण पंच्याहत्तरवी साजरी करतो, पण आज आपण यांची अठ्ठ्याहत्तरवी साजरी करूया आणि त्यासोबतच आणि त्यासोबतच त्यांना शंभरी ईश्वर प्रदान करेल असे आपण ईश्वराला प्रार्थना करूया.
अठ्ठ्याहत्तरवी साजरी करत आहोत. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया.
कारण ह्या वटवृक्ष इतका मोठा आहे, इतका मोठा आहे की जे आता मी सुद्धा जेव्हा शंकररावजी सुने आपल्यात नाही आहे, शंकररावजी सुने, रघुनाथरावजी बोडखे आणि हे हे बारी समाजामध्ये विद्यार्थी दशे म्हणजे मी विद्यार्थी दशेतून जेव्हा नोकरी किंवा या क्षेत्रामध्ये आलो व्यवसायाच्या, त्यानंतर सामाजिक कार्यामध्ये आणणारे माझे हे गुरु आहेत. त्यापैकी आमच्या ह्या तीन गुरुपैकी दोन गुरु गेले, एक शिल्लक आहे, पण यांना आता अजून शंभर वर्ष मिळो अशी प्रार्थना करून.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सुधाकर टिपरे, अंजनगाव सुर्जी.